तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर म्हणजे असा आज व्हिडिओ म्हणजे मी बनवायचं न बनवायचं कन्फ्यूजमध्येच होतो, पण आता एवढ्या दिवस गॅप पडलाय म्हणलं आज एक व्हिडिओ होऊनच जाऊ द्यावं. आणि आमचे खास मित्र आहेत आमच्या वडिलाचे, आणि मला पण त्यांनी भावासारखंच मानतात छोट्या, आमचे मोहम्मद भाई आहेत. त्यांची इच्छा होती की मी त्यांच्यासोबत एक व्हिडिओ बनवावा, भरपूर दिवसापासूनची इच्छा होती. ते आपण आज आता मोहम्मद भैयासोबत जाणार आहोत माझ्या गावाकडं. तर चला मग आपण मोहम्मद भैयासोबत आज व्हिडिओ बनवायचा आहे. त्यांनी जरा कामात आहे, जरा तिकडे टमटम वगैरे अडकलं होतं, ते काढून आणलेत. मी वाट बघत बसलोय त्यांची आता. मग आपण आता जाणार आहेत मोहम्मद भैयासोबत गावाकडे. येतील त्यांनी बी. आलेत मोहम्मद भैया, तेच त्यांच्या मागचे कुटाने सरणार. मी बी गावाकडे घेऊन चाललो. तेव्हा कसलं रागात बघल्यात बघा, कोणावर आवटलेत माहीत नाही, विचारून सांगतो तुम्हाला बी. चला मग जाऊ. तर मी तर मोहम्मद भैयाला खाऊ पण दिलं नव्हतं घरी, म्हणलं आधीच चला पटकन निलंग्याला जाऊन यायला उशीर होतोय, मग वाटत नाश्ताच करू म्हणलं. आवशाला इथं एक हॉटेल आहे, आमच्या वडिलाला लय आवडतं इथली पुरी भाजी, मग मोहम्मद भैयाला बी तेच खाऊ घालावं म्हणलं. आणि माझी आज एकादस, त्याच्यामुळं शाबूचं घ्यावं, शाबू प्लेट एक आणि म्हणून मी शाबू मागवले.
नहीं मैं आज शाम में किधर किधर आए तो देखूंगा
बघा हे.
हाँ.
चला नाश्ता करून डायरेक्ट गावाकडे जाऊ. मोहम्मद भैयाला आमचं शेत दाखवायचं आहे. तर मी व्हिडिओचं खरं तर विसरून गेलतो, माझ्या आत्ता मोबाईल हातात काढल्यावर काढले की आपण मोहम्मद भैयासोबत ब्लॉग बनवला आला. तर मोहम्मद भैयाला घेऊन आला आमच्या शेताकडं, शेत बी दाखवा म्हणलं. आमचं जे काम आहे ते काम तर चालूच राहते. मग आमचं सोयाबीन बघत आलो शेताकडं. मोहम्मद भैयाला बी चिखलात आणलो, जरा दाखवा म्हणलं त्यांना बी शेत. काय म्हणता मग, कसं आहे शेत आमचं?
नंबर एक.
नंबर एक आहे का?
हम्म.
हां, तर चला म्हणलं. आणि मोहम्मद तुमची इच्छा होती, किती दिवसापासून होती इच्छा आपण व्हिडिओ बनवायचा होता सोबत आपल्या?
फक्त आता हे मी काय तर 2 वर्षापासून इच्छा होती आपली, आज ते दिवस आले आपला.
<laughs> हा, 2 वर्ष झालं मोहम्मद बॅग तुम्ही माझ्यासोबत कवा व्हिडिओ बनवणार आहो, कवा ब्लॉग टाकणार आहो युट्यूबला, पण मला म्हणजे असं योग लागला नाही कधी, आज लागला योग, म्हणून आज बनवू लागला व्हिडिओ आम्ही आता सोबत.
हम्म. वेळ यावं लागतं त्याची बी.
हा, प्रत्येक गोष्टीची का नाही. <laughs> तर असे आज वेळ आले.
हम्म.
तर मग शेतात चालव, जरा चिंचा बी घेऊन जायच्यात मोहम्मद भैयाला बी देव काही चिंचा झाडाच्या. तर एका एकरमधलं तर आमचं अर्ध शेत पूर्ण पाण्यानं खराब होऊन गेले. मला तर तिकडं जाऊच वाटत नाही, पण मोहम्मद भाई म्हणले मी बघून येतो म्हणले. तर शेंगा चुरल्या नाहीत तिकडं, सगळं काळं पडले पाण्यानं. चला बाबा म्हणलं आता जेवढं आले तेवढं आले, काय करावं आता त्याला, शेतकऱ्याची जिंदगीच असली असते बघा तेव्हा.
तर शेतातून बाहेर येताना आमचा वडा क्रॉस करावा लागते. तर जरा वड्यातला हे सुंदर सीन घ्या म्हणलं, जमते का बघा म्हणलं जरा आपल्याला पण सिनेमॅटिक काही शूट घेता येतं. त्याच्यातच ममद भैया बी मस्त पाय धुले, चिखलात घेऊन गेलतो, त्यांची चप्पल बिप्पल खराब झाली, मग धुवा म्हणलं आता पाण्यात, मी पण धुतो इथं. वड्यात मग ममद भैयानं बी पाय धुले, मी बी धुलो. तर आता आम्ही वापस लातूरला रिटर्न चाललो, थोडंच काम होतं आमचं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्याला आम्ही इथं लांबजण्यामध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. बघा मोहम्मद भैया चहा पिवलेला आम्ही. तर चला मग टाटा, भेटू अजून अशाच एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आता मेन म्हणजे मी करायला नवरात्रातले कार्यक्रम, तर तुम्हाला आत्ताच सांगतो की नवरात्रातले व्हिडिओ बघायला विसरू नका. सुंदर कार्यक्रमाचे व्हिडिओ वगैरे नवरात्रात येणार आहेत. आतापासूनच ॲडव्हर्टाईज करतो माझ्या त्या व्हिडिओची, म्हणजे तुम्हाला आतुरता असेल ती व्हिडिओ बघायची. एवढे सुंदर सुंदर कार्यक्रम होणार आहेत, बघून तुम्ही दंगच होऊन जाताल. चला तर.